Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माता रमाई बाबासाहेबांच्या वादळी आयुष्यात न डगमगता सहचारिणी म्हणून उभ्या राहिल्या. वैयक्तिक सुखाचा त्याग करून प्रसंगी आपली पोटची मुलं गमावल्यावरही त्या खंबीरपणे लढत राहिल्या. समाजहितासाठी हाल अपेष्टा सहन केल्या. त्यांचे स्थान बाबासाहेबांच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण आहे. अशा त्यागमूर्ती माता रमामाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन येथे आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिला तुपलवडे, कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, नागनाथ कदम, पशुपती माशाळ, अंबादास करगुळे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.